ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. Sahyadri वाहिनीच्या आमची माती आमची माणसं या कृषीविषयक कार्यक्रमामध्ये मी अजिंक्य टेकाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. साखर उद्योग साखर उद्योग हा आपल्या देशातील कृषीविषयक एक महत्त्वाचा उद्योग आहे आणि या साखर उद्योगाशी आपल्या देशातील करोडो आणि आपल्या राज्यातील लाखो शेतकरी कामगार हे जोडलेले आहेत. या साखर उद्योगाचं मूळ असणारा ऊस हे पीक याची उत्पादकता वाढवणं हे आपल्यासमोरचं सर्वात मोठं आव्हान आहे. तर याच पार्श्वभूमीवर आपण चर्चा करणार आहोत पूर्वहंगामी ऊस पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी जीवाणू खतांचा वापर या विषयावर. तर या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेले मार्गदर्शक आहेत प्राध्यापक बिभिषण माळी सर, जे कृषी सूक्ष्मजीवशास्त्र विभाग, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मांजरी बुद्रुक, पुणे या ठिकाणी संशोधन अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. तर सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत.
नमस्कार.
तर मुख्य विषयाकडे जाण्यापूर्वी मला आपल्याला हे विचारायला आवडेल की ऊस हे कोणकोणत्या हंगामात लागवड केली जाते?
तर ऊस पीक हे मुख्यत्वे करून महाराष्ट्रामध्ये तीन हंगामात त्याची लागवड केली जाते. आडसाली हंगाम, सुरू हंगाम आणि पूर्व पूर्व हंगामी अशा या तीन हंगामामध्ये ऊस पिकाची महाराष्ट्रामध्ये लागवड केली जाते.
तर या तीन हंगामामध्ये याची लागवड केली जाते. तर या तीन हंगामाबद्दल देखील आम्हाला थोडं बहुत सांगा, पण त्यातल्या त्यात आपला पूर्व हंगाम याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती द्या.
हां, आता जे मी तीन हंगाम सांगितलेत त्यामध्ये पहिला जो आहे तो आडसाली. आडसाली हंगाम म्हणजे जे ऊस लागणीचे जो काही काल कालावधी आहे त्या कालावधीवरून हे हंगामाची प्रकार केलेले आहेत.
हम्म.
तर आडसाली म्हणजे जुलै आणि ऑगस्ट ह्या दोन महिन्यामध्ये ज्या वेळेला ऊस ऊसाची आपण लागवड करतो किंवा लागण करतो ती आडसाली हंगामात येते.
अच्छा.
त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जी आपण लागण करतो ती पूर्व हंगामीमध्ये येते.
आणि डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत जे आपण ऊसाची लागण करतो ह्या काळामध्ये त्याला आपण सुरू असं म्हणतो, सुरू हंगाम असं म्हणतो.
अच्छा.
तर आता आपण पूर्व हंगामाचा जर विचार केला तर ज्या ऊस पिकाची लागण नोव्हेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर या महिन्यामध्ये केली जाते त्याला आपण पूर्व हंगामी असं म्हणतो.
हं.
या पूर्व हंगामाचं ज्या वेळेला आपण ऊसाची लागवड करतो त्यावेळेला त्याचा तोडणीचा जो कालावधी आहे तो सर्वसाधारणपणे तेरा ते पंधरा महिन्यापर्यंत येतो.
हं.
म्हणजे ह्या आता समजा आपण ह्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आपण लागण केली तर पुढच्या वर्षी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तो ऊस तोडणीला येतो आणि म्हणजे थंडीचा जो कालखंड आहे त्या ऊसाला मिळतो, त्यामुळं साखर उतारा जास्त येतो.
तोडणी देतो. हं.
हा पहिला महत्त्वाचा. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्व हंगामाची जर आपण लागवड केली तर त्याच्यापासून येणारा खोडवा पीक हे चांगलं येतं आणि पूर्व हंगामी ऊस लागण करताना खोडवा त्याचा चांगला येतो आणि खरीप पीक घेतल्यानंतर सुद्धा आपण पूर्व हंगामी ऊसाची लागवड करू शकतो.
हं.
म्हणजे खरीपाचा सीझन घेऊन आपण पूर्व हंगामी ऊसाची लागवड करू शकतो. तसेच महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उदाहरणार्थ कोल्हापूर, सांगली जिथं पूर बुड क्षेत्र म्हणजे नदीच्या काठचा प्रदेश पुरामध्ये शक्यतो जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी किंवा जास्त पाऊस झाला तर पूर येतो आणि नदी शेजारचा जो भाग आहे तो त्या त्याच्यामधला जो ऊस आहे तो पुराखाली जातो, म्हणजे पाण्याखाली जातो आणि ते ऊस खराब होतो, म्हणजे तो कारखान्याला येत नाही, अशा पद्धत म्हणजे खराब होतो तो ऊस.
हो. हं.
जर आपण पूर्व हंगामाचीच लागवड केली म्हणजे पूर ओसरल्यानंतर आपण हे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये म्हणजे पूर संपून गेलेला असतो त्यावेळेला त्या पूरबुडीत क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला ह्या पूर्व हंगामी ऊसाचं उत्पादन तिथं घेता येतं, तो एक फायदा आहे.
हां. हं.
त्याच्यानंतर ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे, उन्हाळ्यामध्ये एप्रिल मेमध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे, उदाहरणार्थ मराठवाड्याचा काही भाग म्हणजे जर आपण पूर्व हंगामी लागण केली, समजा ऑक्टोबर नोव्हेंबरला आपण लागण केली तर एप्रिल मेपर्यंत म्हणजे त्यावेळेला आपल्याकडं पाणी कमी असतं, परंतु त्या वेळेपर्यंत हा ऊस जो आहे तो सात आठ नऊ महिन्याचा झालेला असतो.
हो.
म्हणजे जरी आपल्याला एप्रिल मेमध्ये पाणीचा ताण पडला किंवा पाणी कमी पडलं तरीसुद्धा हा ऊस मोठा झाल्यामुळं पाण्याचा ताण सहन करू शकतो.
सहन करू शकतो.
म्हणजे हे सगळे फायदे आहेत. आणि पूर्व हंगामी ऊसाची लागवड केल्यानंतर जे काय हवामान भेटतं ते सुरुवातीपासूनच अनुकूल असतं ऊस पिकाला, त्यामुळे हे सगळे एकंदरीत बरेच फायदे आहेत पूर्व हंगामी ऊस पीक घेण्याचे.
हं. तर पूर्वहंगामी ऊस पीक घेण्याचे भरपूर फायदे आहेत. तर पूर्वहंगामी ऊस पिकाची लागवड करताना तो कोणत्या ऊस वाणाची आपण निवड करायला हवी?
आता मी सुरुवातीला सांगितलं की पूर्व हंगामी ऊस हा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सर्वसाधारणपणे तेरा ते पंधरा महिने असतो.
हो.
तर पूर्व हंगामी ऊसाची लागवड करताना जे काही ऊसाचे वाण आहेत किंवा जाती आहेत त्याच त्याचा विचार करता जे मध्यम पक्व होणाऱ्या आणि लवकर पक्व होणाऱ्या जातीची शक्यतो निवड करावी, कारण कमी कालावधी तेरा ते पंधरा महिन्यामध्ये आपल्याला ऊस कारखान्याला गाळपासाठी द्यायचा असतो.
हं. ओके. द्यायचं.
तर मध्यम पक्व होणाऱ्या जातीमध्ये महाराष्ट्रामध्ये फुले, दोनशे पासष्ट आणि कोईमतूर शहाऐंशी झिरो बत्तीस, को शहाऐंशी झिरो बत्तीस असं आपण म्हणतो.
हं.
तर ह्या दोन जाती मध्यम परिपक्वमध्ये आहेत, ह्या आपण पूर्व हंगामीसाठी निवडू शकतो. त्याचबरोबर लवकर परिपक्व होणाऱ्या, त्याच्यामध्ये सहाशे एकाहत्तर आहे, आठ हजार पाच आहे, व्ही एस आय चारशे चौतीस आहे, एम एस दहा हजार एक आहे आणि कोल्हापूर विभागासाठी ब्याण्णव झिरो झिरो पाच या वाणांचा समावेश किंवा या वाणांची निवड आपण पूर्व हंगामी लागवडीसाठी करू शकतो.
हं. अच्छा. तर हे पूर्व हंगामी जेव्हा ऊसाची लागवड आपण करत असतो तेव्हा काही आंतरपिकं आपण घेऊ शकतो का? तर कोणती आंतरपिकं घेऊ शकतो?
हां, तर आंतरपीक म्हणजे मुख्य पिकाबरोबर असं एखादं उत आर्थिक उत्पादन मिळवून देणारं पीक आपण घेऊ शकतो आणि त्याचा फायदा मुख्य पिकाला पण होतो आणि आंतरपीक पण आपल्याला त्यातून घेता येतं. पूर्व हंगामी ऊस पिकामध्ये आपण मुख्य पिकाबरोबरच आंतरपीकसुद्धा घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये बटाटा आहे, कांदा आहे, लसूण, पानकोबी, फुलकोबी, वटाणा, टोमॅटो, हरभरा इत्यादीसारखी आपण आंतरपिके घेऊ शकतो. याचा फायदा मुख्य पीक म्हणजे ऊस पिकालाही होतो आणि ते आंतरपीक आहे ते पण घेता येतं. तर आंतरपीक ला घेताना शक्यतो दुसऱ्या पाण्याच्या वेळेला म्हणजे आंबवणीच्या पाण्याच्या वेळेला आंतरपिकाची लागण करावी आणि ते म्हणजे तीन महिन्यामध्ये येईल, म्हणजे नव्वद ते शंभर दिवसामध्ये घेता येईल असं पिकाची निवड करावी, जेणेकरून ऊस मोठ्या बांधणीच्या पूर्वी आपल्याला आंतरपीक निघालं पाहिजे. ह्याचा फायदा असा होतो की जो काही ऊस ऊस लागवडीचा जो खर्च आहे तो आंतरपिकावरती पूर्णपणे निघून जातो आणि त्याचबरोबर जमिनीची सुपीकतासुद्धा वाढते आणि ऊस पिकाचा जो खर्च आहे तो आंतरपिकामध्ये निघून गेल्यामुळं आपल्याला ऊस पीक हे पूर्ण फायद्यात राहतं.
हं.
आमची माती आमची माणसं.
तर मला आता मुख्य विषयाकडे एकदा यायचं आहे की आपण जसं जीवाणू खतांबद्दल बोलणार आहोत, तर जीवाणू खतांचे वेगवेगळे प्रकार कोणकोणते आहेत, म्हणजे जीवाणू खत म्हणजे काय हे देखील आम्हाला ऐकायचं आहे.
जीवाणू सूक्ष्मजीव अतिशय लहान, जे की आपल्या डोळ्यांना आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, त्याच्यासाठी आपल्याला मायक्रोस्कोप किंवा सूक्ष्मदर्शीची आवश्यकता असते आणि ते ह्या ब्रह्मांडात सगळीकडे आहेत, जमिनीमध्ये, पाण्यामध्ये, हवेमध्ये सगळीकडे आहेत.
हं. अच्छा.
इव्हन आपल्या शरीरावरती, शरीराच्या आतमध्ये, कपड्यावरती सगळीकडे आहेत. आणि जमिनीमध्ये तर ह्याचे प्रमाण खूप आहे. एक ग्रॅम जर आपण माती घेतली तर त्याच्यामध्ये दहा अब्ज एवढी जीवाणूंची संख्या असते.
बापरे.
त्याच्यातले जे काही आपल्या पिकाला अन्न घटक मिळवून देणारे किंवा पिकाला लागणारे अन्नद्रव्य मिळवून देणारे जीवाणू आहेत ते महत्त्वाचे असतात.
हं.
तर पिकाला मुख्यत्वे करून नत्रस, पुरत, पालाश ज्याला आपण एन पी के म्हणतो हे मुख्य अन्नद्रव्य.
हं.
दुय्यम अन्नद्रव्यामध्ये सल्फर आहे, सिलिकॉन आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे, आयर्न आहे, म्हणजे लोह आहे, जस्त आहे, हे अन्नद्रव्य असतात.
हं.
तर ही अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे जीवाणू जमिनीमध्ये असतात, मातीमध्ये असतात.
हं.
आपण प्रयोगशाळेमध्ये अशा जीवाणूंचा शोध घेऊन ते जीवाणू त्याच्यातून वेगळे करतो, म्हणजे आयसोलेशन आम्ही त्याला म्हणतो, आयसोलेट करतो. ते प्रयोगशाळेमध्ये एक विशिष्ट माध्यम देऊन त्याला तापमान वगैरे हे ज्या काही त्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या मॅक्झिमम किंवा जशा पाहिजे तेवढ्या प्रमाणात उपलब्ध करून देऊन त्याला ते प्रयोगशाळेत वाढवतो आणि पुन्हा त्याच्यातली कार्यक्षमता ओळखून कार्यक्षम जास्त कार्य करणारे जीवाणू बाजूला करतो, ते एका विशिष्ट माध्यमात वाढवतो आणि पुन्हा आपण जास्त उत्पादन येण्याच्या दृष्टीने शेतामध्ये खत म्हणून वापरतो. तर अशा या जीवाणूंच्या समूहाला आपण जीवाणू खत असं म्हणतो.
आणि याचे कोणकोणते प्रकार आहेत?
हां, म्हणजे कोणते अन्नद्रव्य उपलब्ध करून देतात त्याच्यानुसार ह्या जीवाणू खतांचे आपण प्रकार केलेले आहेत.
हं.
जसं की नत्र स्थिर करणारे जीवाणू जे नत्र उपलब्ध स्थिर करून देतात, स्फुरद विरघळणारे जीवाणू, पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू, गंधक विघटन करणारे जीवाणू, सिलिकॉन उपलब्ध करून देणारे जीवाणू, लोह व जस्त विरघळणारे जीवाणू, एवढे सगळे जीवाणू खतांचे प्रकार आहेत.
सर, तुम्ही हे जे प्रकार सांगितले या व्यतिरिक्त आमच्या शेतकरी बांधवांना सर्व परिचित असणारे म्हटलं प्लांट हेल्थ आणि सॉइल हेल्थ हे दोन प्रकार माझ्या ऐकण्यात आहेत, तर त्याबद्दल एकदा सांगा आम्हाला माहिती.
हो, तर प्लांट हेल्थ आणि सॉईल हेल्थ ही दोन द्रवरूप जीवाणू खतं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं निर्मित केलेले आहेत किंवा त्याचं उत्पादन घेत घेत आहेत आणि शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा या तत्वावर पुरवठा करीत आहेत.
अच्छा.
तर आता आपण पहिले सॉईल हेल्थचं घेऊ. सॉईल हेल्थ त्याला आम्ही सर्वांगीण असं ट्रेड नेम दिलेला आहे.
हं.
तर याच्यामध्ये जमिनीमध्ये काम करणारे पन्नासपेक्षा जास्त जीवाणूंचा समूह आहे. आताच आपण सांगितलेले एवढे सगळे प्रकार जे आहेत म्हणजे नत्र स्थिर करणारे, स्फुरद विरघळणारे, पालाश उपलब्ध करून देणारे, गंधक विघटन करणारे, सिलिकॉन उपलब्ध करून देणारे, लोह जस्त विरघळणारे, मॅंगनीज आणि बोरॉन विरघ उपलब्ध करून देणारे, एवढे सगळे जीवाणू ह्या सॉईल हेल्थ या उत्पादनात आहेत. त्याच्यामधले कार्यक्षम जीवाणू आपण एकत्र करून त्याच्यामध्ये आपण दिलेले आहेत.
अच्छा.
तर सात प्रकारचे आणि पन्नासपेक्षा जास्त जीवाणूंचा समूह आहे आणि ह्याचा डोस ऊस पिकासाठी एकरी चार लिटर आहे आणि ते वेगवेगळ्या ह्याच्यात विभागून द्यायचं आहे, म्हणजे स्प्लिट डोस आपण ज्याला म्हणतो.
हं.
लागणीच्या वेळेला एक लिटर सेंद्रिय खतातून किंवा गांडूळ खतातून आपल्याला एक एकरासाठी द्यायचं आहे, म्हणजे एक एकरासाठी चार लिटर डोस आहे.
हं.
तर पहिला जो आहे तो लागणीच्या वेळेला सेंद्रिय खतातून एक लिटर द्यायचा आहे. तिथून पुढं प्रत्येक महिन्याला एक लिटर दोनशे लिटर पाण्यातून आळवणी पद्धतीनं किंवा ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे आपल्याला ते ऊस पिकाच्या मुळांना द्यावायचे आहे.
अच्छा.
आणि हे जे उत्पादन आहे सॉईल हेल्थ, हे फक्त ऊसच नव्हे तर इतर पिकांनाही चालतं, सर्व पिकांना चालतं. फक्त जे बारामाही पिकं आहेत त्याला चार लिटर एकरी द्यायचं आहे आणि जे शॉर्ट क्रॉप्स किंवा कमी कालावधीचे पिकं आहेत जसं की गहू आहे, मका आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, तांदूळ आहे किंवा बाकीचे आणखीन काही पिकं आहेत ते तीन ते चार महिन्याचे नव्वद शंभर दिवसामध्ये निघतात, भुईमुग आहे, तर त्यांना आपल्याला हे दोन लिटर एकरी प्रति एकरी या प्रमाणात आळवणी पद्धतीने हे द्यायचं आहे.
येस.
तर याचा फायदा असा होतो की प्रत्येक वेळी म्हणजे आपण पी एस बी हे जे वरील वरील सात प्रकार सांगितले ते प्रत्येक वेळी द्यायची गरज नाही आहे. म्हणजे हे सगळे जीवाणू आपल्याला ह्या एका उत्पादनातूनच शेतीला जमिनीला जातात.
हं.
तर हा ह्याचा फायदा आहे.
आणि त्यापैकी जे प्लांट हेल्थ हा जो प्रकार आहे याबद्दल देखील सांगा मला.
हां, तर प्लांट हेल्थ याच्यामध्ये एंडोफायटिक नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहेत, म्हणजे ऊसाच्या अंतर्गत भागात राहून नत्र स्थिर करणारे जीवाणू आणि त्यांचा समूह ह्याच्यामध्ये आहे.
अच्छा. हं.
ॲक्च्युली जर आपण दोन हजार नऊ साली आम्हाला म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला ॲसिड द्रवरूप ॲसिटोबॅक्टर डायझोट्रॉपिकस या जीवाणू खताचं एक शासनाची आपल्याला शिफारस मिळाली की ऊस पिकामध्ये पन्नास टक्के नत्राच्या बचतीसाठी एक लिटर द्रवरूप ॲसिटोबॅक्टर, ज्याला आम्ही आता हिरकणी असं नाव दिलेलं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून सकाळी अकराच्या अगोदर किंवा दुपारी चारच्या नंतर दोन ते चार महिने वयाच्या ऊसाच्या पानावर फवारण्याची शिफारस करण्यात आलेली आहे.
बरं. हं.
म्हणजे मग आम्ही विचार केला त्यावेळेला एक लिटर ॲसिटोबॅक्टर जर ऊस पिकामध्ये पन्नास टक्के नत्रयुक्त रा रासायनिक नत्रयुक्त खताची बचत करू शकतो, तर आणखीन काही असे जीवाणू ऊसाच्या अंतर्गत भागात आहेत का याचा आम्ही संशोधन सुरू केलं आणि आम्हाला असं आढळून आलं की याच्यासारखे पाच सहा प्रकारचे पाच सहा जीवाणू ॲसिटोबॅक्टरसारखे ऊस पिकाच्या अंतर्गत भागात आहेत, म्हणजे जसे की मुळामध्ये, कांडीमध्ये आणि पानामध्ये.
हं.
आणि ते आम्ही आयसोलेट केले आणि त्यांची कार्यक्षमता पाहिली आणि पाच सहा जीवाणू एकत्र काम करू एकत्र राहून चांगले काम करणारे त्यांचा एक समूह तयार केला आणि त्यांना आम्ही प्लांट हेल्थ किंवा हरितकी असं नाव दिलं आणि ते प्लांट हेल्थमध्ये आहे. तर आपल्याला माहिती आहे की नत्र जो आहे तो हवेमध्ये मुक्त स्वरूपात आहे आणि त्याचं प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के आहे आणि ऑक्सिजनचं प्रमाण हे एकवीस टक्के आहे.
हो. एकवीस टक्के.
ऑक्सिजनपेक्षा जास्त प्रमाणात नत्र आहे.
हं.
एकवीस टक्के ऑक्सिजन सर्व सजीवांना पुरतो, तर अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन जे काही वनस्पती आहेत त्यांना पुरायला काय हा पुरायला पाहिजे किंवा पुरेसं आहे, तरीही आपण रासायनिक नत्रयुक्त खताचा वापर करतोय.
हं. हो, उरायला पाहिजे. हं.
त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्याला सर्व बऱ्याच सर्वांना माहिती आहेत.
हो.
मग अठ्ठ्याहत्तर टक्के एवढा मोठा नत्र असताना आणि नत्र स्थिर करणारे हे जीवाणू उपलब्ध आहेत, तर ह्याच कन्सेप्टचा वापर आपण प्लांट हेल्थ द्रवरूप जीवाणू खतात केलेला आहे.
हं.
तर हे जे जीवाणू आहेत ह्यांच्याकडे नायट्रोजन एन्झाईम सिस्टम नावाची एक सिस्टम आहे.
हं.
आपल्याकडे कशी रेस्पिरेटरी सिस्टम आहे, आपण श्वसन संस्थेनं हवेतला बरोबर ऑक्सिजन तेवढा घेतो, आपल्या शरीराला ऑक्सिजन लागतो श्वसन संस्थेद्वारे.
हो. हं.
नायट्रोजन जास्त असला तरी आपण घेताना ऑक्सिजन घेतो, तसं हे जीवाणू हवेमधला फक्त नायट्रोजन घेतात आणि ते ऊसाला देतात.
हं. नायट्रोजन घेतात. हं.
आणि ऊस काय करतो, साखर तयार करतो.
हं.
ती ऊसाची साखर ह्या जीवाणूंना वाढीसाठी लागते आणि मग ह्या जीवाणू ते साखर घेतात. म्हणजे हे म मोनोकॉटमधलं म्हणजे एकदलीय ह्याच्यामधलं हे सिम्बायोटिक म्हणजे सहयोगी पद्धतीने हे सगळं काम करत असतात. आणि मला सांगायला आनंद होतो, दोन हजार तेवीस साली ह्या उत्पादनाला आपल्याला महाराष्ट्र शासनाची शिफारससुद्धा मिळालेली आहे.
वा.
ऊस पिकामध्ये पंच्याहत्तर टक्के नत्रयुक्त रासायनिक नत्रयुक्त खचा खताच्या बचतीसाठी हे प्लांट हेल्थ किंवा हरितके द्रवरूप जीवाणू खत दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर मिसळून सकाळी अकराच्या अगोदर किंवा दुपारी चार नंतर दोन ते चार महिने वयाच्या ऊसाच्या पानावर आपल्याला फवारणी करण्याची शिफारस आपल्याला मिळालेली आहे.
आमची माती आमची माणसं.
यासोबत अजूनही म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये अजून काय नवीन तुम्ही संशोधन करत आहात किंवा काय नवीन जीवाणू खते निर्माण करत आहात?
तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आमच्या कृषी सूक्ष्मजीवशास्त्र विभागात संशोधन सातत्यानं सुरूच असतं.
हं. हं.
तर आम्ही फक्त द्रवरूप जीवाणू खतेच नव्हे तर द्रवरूप म्हणजे जैविक कीड नियंत्रके, बुरशी नियंत्रके यावर सुद्धा आमचं काम सुरू असतं आणि नवनवीन जीवाणू खतावरती सुद्धा काम आमचं सुरू आहे.
हं.
तर मला सांगावंसं वाटतं की ऊस पिकासाठी, खास ऊस पिकासाठी व्हॅसिक्युलर आर्बेस्क्युलर मायकोरायझा ज्याला आम्ही व्हॅम फंजाय म्हणतो, जे की स्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देण्यामध्ये महत्त्वाचा रोल बजावतं.
हं. हो.
तर त्याचंसुद्धा आम्ही उत्पादन थो म्हणजे थोड्या प्रमाणात एक शेतकऱ्यांसाठी ट्रायल बेसिसवर आम्ही ते व्हॅमचं उत्पादनसुद्धा करून ट्रायल बेसिसवर शेतकऱ्यांना देत आहोत. म्हणजे निश्चितच आपल्याला भविष्यात ह्याचं ह्याचं उत्पादन सर्व शेतकऱ्यांपर्यंत व्हॅम आपल्याला ऊस पिकासाठी पोहोचवता येईल.
तर सर, हे जे जैविक खतं आहेत तर किंवा हे जीवाणू खतं, तर या जीवाणू खतांचे शेतकऱ्यांना काय काय फायदे होऊ शकतात?
हां, द्रवरूप जीवाणू खताचे बरेच फायदे आहेत.
तर हं.
पहिली गोष्ट म्हणजे रासायनिक खत जे आहे त्याच्या मात्रेत बचत होते.
हं.
म्हणजे आपण पंच्याहत्तर टक्केपर्यंत पन्नास ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत रासायनिक खताची बचत करू शकतो.
हं.
रासायनिक ह्यामुळं काय होतं, रासायनिक खतावरती जो खर्च होणार आहे त्या खर्चात बचत होते.
बचत होते.
त्याचबरोबर हे इको फ्रेंडली आहे, म्हणजे रासायनिक खतं औषधांमुळे जे काही जमिनीचं, पाण्याचं, हवेचं प्रदूषण होणार आहे तर ते प्रदूषण आपल्याला रोखता येतं.
हं. हं.
जमिनीची सुपीकता चांगली म्हणजे सॉईल फर्टिलिटी वाढते.
उत्पादकता वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं पिकाची गुणवत्ता जी आहे तीसुद्धा चांगली होते. म्हणजे सर्व बाजूनी आपल्याला या जीवाणू खतांचे फायदे दिसून येतात.
म्हणजे इको फ्रेंडली जीवाणू खतं नक्कीच शेतकऱ्यांनी वापरायला हवीत. तर ही खतं जेव्हा आपण शेतकरी वापरतील तर तेव्हा काही काळजी घ्यायला हवी का?
बरोबर. हां, तर जीवाणू म्हणजे हे सजीव आहेत, जिवंत आहेत आपल्यासारखं.
हो. हं.
तर हे जीवाणू खतं वापरताना काळजी घ्यायलाच पाहिजे आहे.
हं.
म्हणजे हे समजा आपण जीवाणू खतं आपल्याला वापरायचे तर जे काही यंत्रसामुग्री आहे, म्हणजे आता समजा आपल्याला बॅरल लागेल फवारणीसाठी दोनशे लिटरचा किंवा पंप लागेल, तर तो वापरण्यापूर्वी स्वच्छ असला पाहिजे किंवा रासायनिक खतं औषधांनी वापरलेला नसावा.
हं. हं.
जर का तो वापरलेला असेल तर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा, जेणेकरून त्याच्यामध्ये पहिले जे काही केमिकल्स आहेत त्याचा रेसिड्यू काही राहणार नाही.
हं. हो.
त्याच्यानंतर जे पाणी आपण वापरणार आहे ते मळी मिश्रित, माती मिश्रित, रसायन मिश्रित नसावं आणि त्या पाण्याचा पी एच साडेसहा ते साडेसातपर्यंत असावा.
हं.
त्याचबरोबर आपण जीवाणू खतं वापरताना सकाळी अकरा किंवा दुपारी चार नंतर वापरावीत, जेणेकरून जास्त तापमानाला जीवाणू असंवेदनशील म्हणजे संवेदनशील नसतात, म्हणजे जास्त तापमानाला ते मरू शकतात.
अच्छा. हं.
म्हणजे तीस ते पस्तीस तीस ते पस्तीस तापमानाच्या आतमध्ये, म्हणजे सकाळी अकराच्या अगोदर किंवा दुपारी चारच्या नंतर ते वापरावीत.
नंतर आपण हं.
जीवाणू खतं ही शक्यतो अंतिम तारखेपूर्वी वापरावी, म्हणजे ती एक्सपायरी डेट एक्सपायर व्हायच्या अगोदर वापरावीत. त्याचा त्याच्यामधला जो काउंट आहे तो काउंट पाहून घ्यावा. अशा प्रकारे जर आपण जीवाणू खतांची वापरताना काळजी घेतली तर निश्चितच आपल्याला जीवाणू खतांचे चांगले रिझल्ट किंवा चांगले आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतात.
म्हणजे जीवाणू खतांचे चांगले रिझल्ट मिळवण्यासाठी हे जे काही मुद्दे सांगितलेले आहेत ते खरंच शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वाचे आहेत.
महत्त्वाचे आहे.
सर, मला अजून एक गोष्ट एक विषयांतर करून विचारतो की सध्या जे आधुनिक तंत्रज्ञान सुरू आहे तर त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर ह्या जीवाणू खतांमध्ये किंवा पूर्वहंगामी ऊसाच्या उत्पादनामध्ये आपण करतोय का?
बरं,
तसं काही नवीन संशोधन सुरू आहे का?
हां, तर पारंपरिक पद्धतीपेक्षा आधुनिक तंत्रज्ञान ऊस शेतीमध्ये वापरणं गरजेचं आहे.
हं.
त्याचं कारण सांगतो. ऊस का ऊस पीक महाराष्ट्राचा जर विचार केला सो जर सर्वसाधारणपणे अठरा लाख हेक्टरवर ऊस पिकाची लागण केली जाते.
हो.
आज देशभरात सातशे आठशे साखर कारखाने आहेत.
हं.
साखर कारखान्यांची संख्या वाढते, क्रशिंग कॅपॅसिटी वाढते, त्यामुळं ऊसाची गरज जी आहे तीसुद्धा वाढते. मग हा जो येणारा ऊस आहे, ऊसाचं क्षेत्रसुद्धा वाढते.
हं.
परंतु ह्यात एक गोष्ट लक्षात घेण्याजोगी आहे, ऊसाचं हेक्टरी उत्पादन मात्र वाढत नाही.
हं.
जवळपास एकोणीसशे ऐंशी सालापासून आपण सातत्यानं पाहतोय एकरी पस्तीस छत्तीस टनच ॲव्हरेज आहे.
हां.
त्याच प्रमाणात म्हणजे क्षेत्र वाढल्यामुळं ऊसाचं उत्पादन वाढलं, पण एकरी वाढलेलं नाही.
हो. हं.
तर आणि आपल्याला क्षेत्र मर्यादित आहे, आपल्याला फक्त ऊसच नाही तर बाकीची पिकं पण आपल्याला पाहिजे आहेत. त्यामुळं ऊसाचं क्षेत्र मर्यादित आहे, जमीन मर्यादित आहे. म्हणजे आहे त्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेणं ही काळाची गरज आहे, आत्ताची सध्याची गरज आहे, आपल्याला भविष्याची गरज आहे.
हं.
त्याच्यामुळं ऊस पिकाचं आपल्याला उत्पादन वाढवणं गरजेचं आहे, कारण क्षेत्र मर्यादित आहे, ते वाढवता येणार नाही. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाचा जर आपण वापर केला, एकरी हेक्टरी उत्पादन आपण वाढवू शकतो आणि त्याच्यासाठी आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घ्यावीच लागणार आहे. आता पहा, ए आय तंत्रज्ञान म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे बऱ्याच क्षेत्रामध्ये ह्याचा वापर होतो आहे.
हं, हं. अच्छा, हो.
हां, तर ऊस पिकामध्ये सुद्धा ए आयचा वापर सध्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक पुणे आणि ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच साखर कारखान्यांनी याच्या चाचण्या सुरू केलेल्या आहेत.
हं. हं. अच्छा.
हां, तर ह्याच्यामध्ये आपल्याला ए आय तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांच्या शेतावर म्हणजे प्लॉटवरती ए I technology वापरणार आहोत.
हं, हं. हं.
याचा आपल्याला फायदा असा होणार आहे, एक वीस ते पंचवीस टक्के उत्पादनात वाढ होणार आहे, वीस ते पंचवीस टक्के पाण्यात बचत होणार आहे, वीस ते पंचवीस टक्के मजूर खर्चात बचत होणार आहे.
वाह! हं.
म्हणजे ह्याचे एवढे सगळे फायदे आहेत. आणि आपल्याला ह्याच्यामध्ये काय आहे, आपल्याला शेतकऱ्यांना ह्या ए आय तंत्रज्ञानामुळं आपल्या शेतामध्ये ओलावा म्हणजे पाणी किती पाहिजे आहे आपल्या ऊसाला आणि किती द्यायचं आहे ते रोजच्या रोज आपल्याला मोबाईलवरती त्याचा संदेश किंवा मेसेज येणार आहे.
हं.
त्यानंतर आपल्या जमिनीमध्ये खताचं प्रमाण किती आहे, आपल्याला किती खतं द्यायचे आहेत आणि ते कधी द्यायचे आहेत, वॉटर सोल्युबल असतील ते ते किती द्यायचे आहेत, कधी द्यायचे आहेत, ह्याचं शेड्यूलसुद्धा आपल्याला सगळं भेटणार आहे.
हं. हो.
म्हणजे ऊस पिकाला जसं पाहिजे, आता आपल्याला कसं भूक लागली की आपण जेवण करतो, तहान लागली की पाणी पितो, मग आपली तब्येत ठणठणीत राहते.
हं. हो. हं.
तसं ऊस पिकाला ज्या वेळेला गरज आहे अन्न घटकाची त्यावेळेला अन्न घटक भेटलं पाहिजे आणि हे आपल्याला ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कळतं. कारण जर आपण पूर्वी कसं, जर आपण पारंपरिक पद्धतीनं काय करत होतो, छोट्या बांध लागणीच्या वेळेला एक डोस द्यायचा, छोट्या बांधणीच्या वेळेला दुसरा डोस, मोठ्या बांधणीच्या वेळेला तिसरा डोस, आणि ह्याच्यातून गरज कुठल्या अन्न घटकाची आणि किती देतोय हे आपल्याला कळत नव्हतं.
हं. हं.
आता ए आय तंत्रज्ञानामुळे आपल्याला ही गोष्ट माहीत पडेल की कुठल्या अन्न घटकाची गरज आहे आणि किती प्रमाणात गरज आहे आणि आपण ती भागवू शकू.
म्हणजे नक्कीच सर, आता उद्या आपण शेतकरी आधुनिक तंत्रज्ञान वापरून आपली शेतीची उत्पादकता वाढवताना आपल्याला बघायला मिळेल.
हां
तर आपण शेवटच्या प्रश्नाकडे येऊत सर, की तुम्ही एक थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
हां तर शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की आपल्याला आपल्याकडे क्षेत्र मर्यादित आहे. आपल्याला ऊसाचं उत्पादन एकरी किंवा हेक्टरी वाढवायचं आहे, म्हणजे टनेज आपल्याला प्रति एकरी वाढवायचं आहे.
हम्म.
त्यासाठी आपल्याला योग्य हंगाम, योग्य वाण, खताचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जसे की ए आय या गोष्टीचा वापर आपल्याला ऊस शेतीमध्ये करावा लागेल.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवाणू खतांचा वापर. आणि या आणखीन ए आय तंत्रज्ञानामध्ये जीवाणू खताचा सुद्धा महत्त्वाचा रोल आहे आणि आपल्याला आणखीन त्याची प्रगती करावी लागेल. म्हणजे आत्ता जे आहे, आता जसं खताचं प्रमाण कळ कळतंय आपल्याला ए आयमध्ये, तसं आपल्याला आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारचा किती जीवाणू आहे, काउंट काय आहे त्याचा आणि कुठला कमी आहे आणि कुठला द्यायचा आहे, ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला अनेक काही सेन्सर्स किंवा आपल्याला डेटाबेस त्याचा तयार करावा लागणार आहे.
हो. हम्म.
हे केल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्याला आधुनिक टेक तंत्रज्ञान किंवा ए आयच्या माध्यमातून भेटणार आहे. आणि ह्या तंत्रज्ञानाचा एकात्मिक एकात्मिक पद्धतीनं वापर करून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन घेऊन आपल्या शेतकऱ्यांचा, कारखान्याचा आणि देशाचा निश्चितच आपल्याला विकास किंवा आर्थिक फायदा आणि त्यातूनच आपल्या देशाचा विकास आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आधुनिक पद्धतीचा वापर करून ऊसाचं उत्पादन वाढवावं असं मला वाटतं.
तर शेतकरी बंधू भगिनींनो, प्राध्यापक बिभिषण माळी सरांनी आज एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार रासायनिक खतांना पर्याय म्हणून आपण जैविक खतं वापरू शकतो, ज्यातून आपण आपल्या फक्त शेताची सुपीकता नाही वाढवू शकत, तर आपण उत्पादकता देखील तितक्याच प्रमाणात वाढवू शकतो. सर, आज तुम्ही स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल Sahyadri वाहिनीतर्फे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.